श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपण ज्याला जीव लावतो, ज्याच्यावरती आपण प्रेम करतो, ज्याच्यावरती आपण विश्वास टाकतो, अगदी तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. ज्या व्यक्तीला आपण आपलं सर्वस्व मानतो, ज्या व्यक्तीशिवाय आपलं पानही ढळत नाही, ज्या व्यक्तीच्या अगदी आपण मागे पुढे फिरत असतो, तीच व्यक्ती आपल्या मागे पुढे आपले उणं धुणं काढते किंवा आपल्याबद्दल वाईट विचार करते, आपल्याबद्दल वाईट चिंतते. आपली प्रगती होताना त्या व्यक्तीला पाहवत देखील नाही. ती आपल्या तोंडावरती आपल्यासारखं बोलते, परंतु आपण थोडं पुढं गेलो की ती चार चौघांमध्ये आपली इज्जत काढायलाच बसलेली असती, आपल्याला नावं ठेवायलाच बसलेली असती. आणि हीच व्यक्ती आपली खरू खरी शत्रू असते. आपण म्हणतो की नाही, ही व्यक्ती माझ्या विश्वासातील आहे, हा माझ्या नात्यातील आहे, हा माझ्या घरातील आहे, हा माझ्याबद्दल असं बोलूच शकत नाही, ही माझी पक्की मैत्रीण आहे, हा माझा पक्का मित्र आहे, हा माझ्या बाबतीत असं करूच शकत नाही, हा आपला ठाम विश्व विश्वास असतो. परंतु आपल्याला कालांतराने असं कानावरती येतं किंवा आपल्याला समजतं की त्याच व्यक्तीने आपला विश्वासघात केलेला आहे, तीच व्यक्ती आपल्या प्रगतीतील खरा अडथळा बनत आहे. त्यावेळेस इतकं वाईट वाटतं की ते आपण सांगूही शकत नाही. प्रत्येकजणच ह्या भूमिकेतून जातो, प्रत्येकजण, मी असो, तुम्ही असो, कोणीही असो, प्रत्येकाला ही शत्रुपीडा, ही बाधा सहन करावीच लागते. ज्याच्यावरती तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवणार तो तुमच्या पाठीत खंजीर खुपसणार. आपण शिवाजी महाराजांचा इतिहास असो, संभाजी महाराजांचा इतिहास असो, त्यामध्ये सुद्धा पाहिलेला आहे. एक वेळ बाहेरचा शत्रू परवडतो, परंतु घरातील शत्रू परवडत नाही. तर आज ज्यांनी आपलं वाईट चितलं, ज्यांना आपलं चांगलं चांगलं देखवतच नाही, जे प्रत्येक वेळेस आपल्या वाईट होण्यावरतीच लक्ष ठेवून असतात, अशा व्यक्तींना आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी, त्यांना आपल्या आयुष्यातून कायमचं संपवण्यासाठी किंवा आपल्याबद्दल जे काही निगेटिव्ह ते विचार करतात, जे काही हानी पोचवण्याचा आपल्याला प्रयत्न करतात, हे सर्व विचार त्यांचे दूर व्हावेत यासाठी सुंदर असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता एक कमेंट्स येणार की ताई एवढे दिवस व्हिडिओ का नाही आला, तर तुम्हाला पाठीमागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझी तब्येत व्यवस्थित नव्हती, त्या कारणामुळे व्हिडिओ आपले येऊ शकले नाहीत. परंतु आता मी कंटिन्यू व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा निश्चित प्रयत्न करेल. फक्त एकच विनंती आहे की व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करत चला आणि तुमचं जे स्वमत आहे ते सुद्धा कळवत चला, जेणेकरून मलाही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला छान वाटेल. तर पहा, हा जो उपाय आहे, उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. खूप सुंदर असा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तो उपायासाठी तुम्हाला फक्त लागणार आहे एक सफेद रुईचं पान. सफेद रुईचंच घ्यायचं आहे.
निळ्या रंगाच्या रुईचं पान किंवा पर्पल रंगाच्या रुईचं पान घ्यायचं नाही, सफेद रुईचंच एक पान लागणार आहे. त्यानंतर ना काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा या उपायासाठी लागणार आहे. हे साहित्य घ्यायचं, घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना काय करायचं, हे सर्व जे साहित्य आहे म्हणजे तुम्ही काळ्या रंगाचा जो कपडा घेतलाय आणि सफेद रुईचं जे पान घेतले ते सफेद रुईचं पान स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून काढायचं. एखाद्या कपड्याने स्वच्छ कोरडं व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं. तुमच्या घरामध्ये देवघराच्या समोर बसून जरी हा उपाय केला तरी चालेल, कुठेही बसून उपाय केला तरी चालेल. फक्त तेथे तुम्हाला टोकायला कोणी आलं नाही पाहिजे की बाबा रे तू काय करत आहे असं डिस्टर्ब करायला कोणी आलं नाही पाहिजे. तर अशा ठिकाणी बसायचं. बसल्याच्या नंतर ना सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर ना धूप अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची. थोडंसं गंगाजल असेल, अत्तर असेल, गुलाब पाणी असेल तर त्या कपड्यावरती आणि त्या पानावरती थोडंसं शिंपडवून घ्यायचं आणि धूपदीप अगरबत्ती त्या पानाला ओवाळून घ्यायची. आता अग्नीला साक्षी मानून जे आपण उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आहे. हे झाल्याच्या नंतरनं तुम्हाला जो व्यक्ती त्रास देतो, जो तुमचा शत्रू आहे, निश्चित आपल्याला त्याचं नाव माहिती असतं. पण बऱ्याचशा वेळा असं होतं की एखाद्या शत्रूचं आपल्याला नाव माहिती नसतं. आपल्याला असं जाणवतं की बाबा रे हा व्यक्ती आपल्या घरामध्ये आल्याच्या नंतरनं किंवा ह्या व्यक्तीच्या आपण संपर्कात गेल्याच्या नंतर आपल्याला त्रास होतो, हे आपल्याला जाणवतं. पण आपण कन्फर्म नसतो की बाबा रे हाच व्यक्ती मला बाधा करत आहे किंवा हीच व्यक्ती मला त्रास देत आहे. तर अशा वेळेस जर नाव माहिती, कन्फर्म नाव माहिती असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव या पानावरती लिहायचं आहे. आणि जर नावच माहिती नसेल तर फक्त शत्रू असं लिहायचं आहे, फक्त शत्रू असं लिहायचं आहे. एक वस्तू सांगायची राहिली, तुम्हाला या उपायासाठी कापूरसुद्धा लागणार आहे. भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर जो भेटेल तो घेतला तरीही चालेल. दोन वड्या कापराच्या तुम्हाला या पानावरती ठेवायच्या. त्यानंतरनं काळ्या रंगाचा जो कपडा आहे तो कपडा घ्यायचा. कपड्यावरती हे एक पाट घ्या, पाटावरती कपडा अंथरा, त्यानंतर त्यावर नाव लिहिलेलं पान ठेवा, त्या पानावरती कापूर ठेवा. हे झाल्याच्या नंतर त्याची एक पोटली तयार करा. ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. एक मंत्र सांगते, या मंत्राने ही पोटली अभिमंत्रित करून घ्यायची. मंत्र व्यवस्थित ऐका, सर्व काही जे आहे ह्या मंत्रामध्येच आहे आणि मंत्रामुळे ही जी पोटली तयार होणार आहे ही अभिमंत्रित पोटली होणार आहे. तर ही पोटली हातावरती ठेवायची. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम अरीम श्रीम सर्व सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. ओम अरीम श्रीम सर्व सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा.
ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा हा मंत्र तुम्हाला सात वेळा म्हणायचा आहे. फक्त सात वेळा, सात वेळा म्हणायचा. त्या पोट त्या पोटलीकडेच पाहून हा मंत्र म्हणायचा. सात वेळा म्हणून झालं की त्यानंतर ना तुम्ही ज्याच्यासाठी हा उपाय करताय, पहा बहुतेक वेळा असं होतं की घरातील तो कमवता व्यक्ती असतो, ती महिला असो पुरुष असो किंवा अगदी लहान मुलं असो. पहा लहान मुलंसुद्धा तुम्ही म्हणता आता लहान मुलांना कसली आली शत्रुपीडा, शत्रुपीडा नाही म्हणताय म्हणताय ना, शत्रुपीडा म्हटलं तरी हरकत नाही. मग लहान मुलं चिडचिड करणं, कुणाचं न ऐकणं, उलट बोलणं किंवा अभ्यासामध्ये मन न रमणं, कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे शाळेपासून दूर पळणं किंवा खेळाकडे जास्त कल असणं, हे सर्व जे काही आहे ही सगळी लक्षणं जर तुम्हाला थांबवायची असेल तर तुम्ही हा उपाय लहान मुलांसाठी सुद्धा करू शकता. तर हे केल्याच्या नंतर ना, हा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ना फक्त किती एकवीस वेळा तुम्हाला हा मंत्र सॉरी एकवीस वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. एकवीस वेळा हा मंत्र म्हणून ही पोटली अभिमंत्रित झाली की त्यानंतर ना तुमच्या घरातील प्रत्येक भिंतीला, प्रत्येक तुमचं घर वन बी एच के असो, टू बी एच के असो, साधी छोटी रूम असो, सर्व भिंतींना, प्रत्येक रूममधल्या प्रत्येक भिंतीला तुम्हाला ही जी पोटली आहे ही स्पर्श करून घ्यायची आहे, टच करून घ्यायची आहे. त्यानंतर ना तुमच्यावरून, तुमच्या स्वतःवरून ही पोटली सात वेळा क्लॉकवाईज आणि सात वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवताना सुद्धा हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. जेथे शत्रू शत्रू म्हणते तेथे तुम्हाला शत्रूचं नाव माहिती असेल तर तुम्ही शत्रूचं नाव जरी ॲड केलं तरीही चालेल. आता समजा माझा एखादा शत्रू आहे, त्याचं नाव आहे कृतिक, तिचं नाव आहे कृतिका, तर मी काय म्हणणार, ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व कृतिका कृतिका स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व सर्व कृतिका कृतिका स्वाहा असं म्हणणं. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने म्हणायचं त्या पद्धतीने म्हणू शकता. आणि सात वेळा क्लॉकवाईज, सात वेळा अँटी क्लॉकवाईज स्वतःवरून फिरवून घ्यायचं. त्यानंतर तुमच्या मिस्टरांवरून सुद्धा सात वेळा क्लॉकवाईज, सात वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवायचं. फिरवत असताना हा मंत्रच म्हणायचा. त्यानंतर मुलांवरून सुद्धा फिरवायचं, सात वेळा अँटी क्लॉकवाईज, सात वेळा क्लॉकवाईज या पद्धतीने फिरवायचं. आणि नंतर ना काय करा, हा मंत्र म्हणायचाच, हा कंटिन्यू म्हणायचा, प्रत्येक वेळेस फिरवताना मंत्र म्हणायचा. त्यानंतर मुख्य दरवाजावरनं सुद्धा मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आणि मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा तुम्हाला हे हे जे आहे ते ओवाळून घ्यायचं आहे किंवा फिरवून घ्यायचं आहे आणि सात वेळा हा मंत्र म्हणायचा. हे करून झाल्याच्या नंतरनं बाहेर जातानाच कापूर घेऊन जायचा. मुख्य दरवाजाच्या बाहेर जे मातीचं एखादं तुमचं भांडं असेल किंवा धूप जाळायचं एखादं भांडं असेल किंवा लोखंडी एखादं भांडं घ्या किंवा मातीची एखादी मोठी पंती घ्या, त्यामध्ये तुम्हाला ही पोटली खोलायची. पोटली खोलल्याच्या नंतर ना निश्चित पान आणि कापूर त्यामध्ये असणार आहे, तर त्यावरती अजून कापराच्या एक दोन वड्या ॲड करायच्या आणि तो तिथेच बाहेरच मुख्य दरवाजाच्या बाहेर मध्ये ठेवा, साईडला जरी ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही. त्याचे तेथेच तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्याच्या नंतर ना ते जे पान आहे ते थोडंसं जळालं पाहिजे. जोपर्यंत ते पान जळत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यामध्ये कापूर ॲड करायचा आहे. जसं हे पान जळायला सुरुवात होईल, जसं याची अग्नी बाहेर पडायला सुरुवात होईल किंवा यातून धूर निघायला सुरुवात होईल, निश्चित हिरवं पान आहे पूर्ण जळणार नाही, पण जेवढं केवढं जळेल थोडंफार तरी तरीही तुम्हाला तुमच्या जीवनातील जी काही शत्रुपीडा आहे, निश्चित जी काही बाधा आहे, वाईट शक्ती आहे त्या दूर होताना दिसतील. त्या क्षणापासून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होताना दिसतील. आता हा उपाय किती वेळा करायचा? तर हा जो उपाय आहे हा तुम्ही आठवड्यातून एकदा, महिन्यातून दोन वेळा, तीन वेळा किंवा चार वेळा, प्रत्येक शनिवारी जरी केला तरी चालेल, पंधरा दिवसांनी करा, महिन्यातून एकदा दोनदा केला तरीही चालेल, तुमच्या इच्छाशक्तीनुसार. परंतु हा उपाय शत्रू पीडा दूर करण्यासाठी, त्या शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं संपवण्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपायसुद्धा खूप महत्त्वाचा आणि छान आहे, तोही सांगत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचं. आता लिंबू घेताना शनिवारच्या दिवशीच तुम्हाला लिंबू आणायचं बाजारातनं. लिंबू एकदम कच्चं नसावं किंवा जास्त पिकील नसावं, लिंबावरती कोठे काळे डाग चट्टे वगैरे नसावे, एकदम फ्रेश लिंबू घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे लवंग. लवंग ही शाबीत असावी, तुटलेली फुटलेली अशी नसावी. तिला पुढे बोंड आणि जे मध्ये गोल असतं फूल ते पूर्ण असावं, अशी तुम्हाला शाबीत दोन लवंगा लागणार आहे. दोन लवंगा घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य घ्यायचं. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा एक छोटीशी पोटली जरी घेतली तरी चालेल. पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते, तर ही पोटली घ्यायची. आता हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या घरात दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, सर्व ओवाळून घ्यायचा. लिंबू आणल्याच्या नंतरनं स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि त्यानंतरनं स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि एक पाट घ्यायचा. पाटावरती जी पोटली किंवा कपडा घेतला तो कपडा ठेवायचा. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची या सर्व साहित्याला आणि जे लिंबू घेतलेलं आहे या लिंबावरती बरोबर मधोमध जो शत्रू आहे, जो तुम्हाला व्यक्ती त्रास देतो त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. नाव माहिती असेल तर नाव लिहा, नाव नसेल माहिती तर फक्त शत्रू असं जरी लिहिलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर हे लिहायचं आहे. हे लिहिल्याच्या नंतर ना ज्या दोन लवंगा घेतलेल्या आहेत, दोन लवंगा सांगितल्या, त्यातील एक लवंग घ्यायची, लिंबू आडवं पकडायचं, म्हणजे इकडे दा इकडे शेंडा आणि इकडे दांडा असतो तसं आडवं पकडायचं. जिथून आपण लिंबू तोडतो तर त्या साईडला तुम्हाला ही लवंग खोचून द्यायची आहे.
खोचून द्यायची, दांड्याच्या साईडने खोचायची एक लवंग आणि दुसरी लवंग शेंड्याच्या साईडने खोचायची. अशा पद्धतीने ही लवंग खोचायची. मधोमध त्या व्यक्तीचं सर्वप्रथम नाव लिहायचं. नाव लिहून झालं का लवंग खोचायची. लवंग खोचून झालं की त्यानंतर ना काय करायचं आहे, जो जी पोटली घेतली पिवळ्या किंवा लाल रंगाची त्यामध्ये हे लिंबू टाकायचं. लिंबू टाकून तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचं, त्या लिंबाकडे पाहायचं आणि एक मंत्र सांगते, हा मंत्र म्हणायचा. खूप छान, खूप पॉझिटिव्ह असा हा मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्याच्या नंतर ना हे जे लिंबू आहे ते निश्चित अभिमंत्रित होणार आहे. तर मंत्र व्यवस्थित ऐका, खूप महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट असा हा मंत्र आहे. या मंत्रामध्ये सर्व काही सामावलेलं आहे. तर मंत्र पहा, सर्व सर्व शत्रू सर्व सर्व शत्रू विघ्नेय स्वाहा, सर्व सर्व शत्रू विघ्नेय स्वाहा, सर्व सर्व शत्रू विघ्नेय स्वाहा. आता इथे मी जिथे शत्रू म्हटलं तेथे तुम्ही तुमच्या जो शत्रू आहे त्या शत्रूचं नाव घेऊ शकता. आता मी माझ्या एखाद्या शत्रूचं नाव घेते, सर्व सर्व विघ्नेश विघ्नेय स्वाहा. आता समजा त्या व्यक्तीचं नाव विघ्नेश घेतलं, मला जे आठवलं ते, तर त्या व्यक्तीचं नाव विघ्नेश आहे म्हणून मी विघ्नेश विघ्नेय स्वाहा असं म्हटलं. आता समजा एखादी व्यक्ती आहे, मी काय म्हणणार, सर्व सर्व राणी विघ्नेय स्वाहा, सर्व सर्व राणी विघ्नेय स्वाहा किंवा सर्व सर्व शत्रू विघ्नेय स्वाहा. शत्रूच्या ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा. एकवीस वेळा म्हणून झालं की त्यानंतर ना काय करायचं आहे, त्या दिवशी त्या दिवसापासून शनिवारच्या दिवशी हे लिंबू याची पोटली ही तुम्हाला तेथेच जेथे तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून बसलेला आहात पाटावरती, ते तेथेच पाटावरती ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात की त्यानंतर ना काय करायचं, हे जे लिंबू आहे आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर हे जे लिंबू किंवा ही जी पोटली आहे ही तुम्हाला ज्या व्यक्तीला त्रास आहे ज्या व्यक्तीला त्रास आहे तुमचे मिस्टर असो, तुम्ही स्वतः असो, मुलं असो किंवा तुमचे सासू-सासरे, आई-वडील कोणीही असो, तर त्यांच्या त्यांच्याकडे हे लिंबू ठेवण्यासाठी द्यायचं. त्यांनी त्यांच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये, सॅगमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. गृहिणी असाल, घरातच असाल तर तुम्ही तुमच्या स्टॉलला बांधू शकता किंवा गाऊनच्या खिशामध्ये, टॅक पॅन्टच्या खिशामध्ये, तुम्हाला जेथे ठेवणं शक्य आहे तेथे तुम्ही हे लिंबू ठेवू शकता. आता हे किती दिवस ठेवायचं, तर हे पुढचा शनिवार येतपर्यंत कंटिन्यू सोबत ठेवायचं. रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपायचं, सकाळी उठलात की पुन्हा आंघोळ वगैरे झाले की हे स्वतःजवळच ठेवायचं. आता बाहेर पडणारे जे व्यक्ती आहेत ते त्यांच्या खिशात वगैरे जर त्यांनी लिंबू ठेवलं हे तरीही चालेल, काही हरकत नाही. यामुळे कोणताही तांत्रिक मांत्रिक काही त्रास वगैरे काही होत नाही. हा तांत्रिक उपाय आहे, त्यामुळे याचा काही वाईट इफेक्टसुद्धा नाही. तर पुढचा शनिवार आला की त्यानंतर <coughs> त्यानंतर काय करायचं आहे, घरातून हे लिंबू घेऊन बाहेर जायचं. जेथे एकदम मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जायचं, जिथे तुम्हाला कोणी काही विचारणार नाही अशा ठिकाणी जायचं. जाताना एखादं कटर किंवा ब्लेड वगैरे, सुरी वगैरे घेऊन जायचं. जातानाच बाहेर घराच्या बाहेर बकेटमध्ये, जगमध्ये पाणी ठेवायचं. जाताना मोबाईल घेऊन जायचा नाही. जायचं मोकळ्या ठिकाणी गेलात की दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं किंवा ती व्यक्ती ज्या दिशेला राहते त्या दिशेला तोंड करून उभं राहायचं. ते लिंबू काढायचं, त्या लिंबाच्या उभ्या फोड्या करायच्या, उभ्या दोन फोड्या करायच्या. उभ्या म्हणजे द जिकडनं तुम्ही लवंग टोचली आहे शेंड्यापासून दांड्यापर्यंत, अशा पद्धतीने. आपण लिंबू कधी उभं चिरत नाही, सर्वांना माहिती आहे. पण हा ही शत्रुपीडा, ही बाधा आपल्याला दूर करायची आहे म्हणून लिंबू उभं चिरायचं, त्याच्यात दोन फोडी करायच्या. त्या दोन फोडी केल्या की या दोनही फोडी तुम्हाला काय करायच्या आहे, जमिनीवरती पालथ्या ठेवायच्या. पालथ्या म्हणजे हे सुलटा भाग आहे, असं लिंबू आहे, हे कापलं, याच्या दोन फोडी झाल्या, ते अशा करून ह्या पालथ्या ठेवायच्या. पालथ्या ठेवून तुमच्या डाव्या पायाचा जो जी टाच आहे त्या टाचेच्या साह्याने चप्पल पायामध्येच ठेवून जरी केलं तरी चालेल किंवा चप्पल काढून जरी केलं तरीही चालेल. <coughs> सॉरी, डाव्या पायाच्या टाचेने किंवा पायाने, डाव्या पायाने तुम्हाला ह्या दोनही फोडींवरती प्रेस करायचं आहे, दाबायचे आहे. त्या फोडींमधनं पूर्ण रस हा बाहेर पडला पाहिजे इथपर्यंत त्या कुस्करायच्या आहेत, पायाने दाबायच्या आहेत. हे दाबल्याच्या नंतर ना तुम्हाला तेथून सरळ घरी यायचं. कुणाबरोबर बोलायचं नाही, कितीही चांगला मित्र भेटू, मैत्रीण भेटू, कुणाबरोबर बोलायचं नाही, फोन तर न्यायचाच नाही. डायरेक्ट घरी यायचं. घरी आलं का बाहेरच स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, नंतर डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ आंघोळच करायची, स्वच्छ आंघोळ करायची, चूळ वगैरे भरायची, ब्रश वगैरे करायचा. त्यानंतर तुमची जी काही काम आहे ती करायची. पहा, हा उपाय तर इतका जालिम आहे, इतका अनुभवसिद्ध आहे की तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तुमचा शत्रू नावालाही उरणार नाही. आता नावाला नाही उरणं म्हणजे तो व्यक्ती मरणं का नाही असं नसतं. म्हणजे त्या व्यक्तीचं मत परिवर्तन होणं किंवा आपल्याबद्दल तो जे काही वाईट विचार करतो हे वाईट विचार न करणं, तो व्यक्ती स्वतःहून आपल्याला शरण येणं किंवा स्वतःहून त्याने येऊन माफी मागणं, असा त्याचा अर्थ होतो. तो व्यक्ती आपल्याला त्रास देणं थांबणं. तर आता हा उपाय किती दिवस करायचा? तर हा उपाय तुम्ही महिन्यातून एकदा दोनदा जरी केलात लिंबाचा उपाय तरीही चालेल. पहिल्या उपायातलं एक सांगायचं राहिलं की त्याची उरलेली राख वगैरे काय करायची. तर ही जी राख वगैरे उरते, त्या पानाची राख वगैरे जी काही उरते, तर ती तुम्हाला एखादं म्हणजे तुमच्या कुंडीमध्ये झाड असेल तर त्या झाडाची माती साईडला करा, त्यामध्ये गाडून टाकलं तरी चालेल. किंवा जिथे मोठं एखादं झाड वगैरे असेल ग्राउंडमध्ये तेथे जा, तेथे जाऊन थोडी माती साईडला घ्या एखाद्या झाडाखालची आणि तेथे जरी गाडलं तरी चालेल, किंवा वाहत्या पाण्यात जरी सोडून दिलं तरीही चालेल. अशा पद्धतीने दोन्हीतील जो उपाय तुम्हाला करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही करा. निश्चित तुमचा शत्रू नावालाही उरणार नाही, तुमची प्रगतीमध्ये कधीही अडथळा येणार नाही, तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहील. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.